अकोलामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. गणेश विसर्जनाच्या वेळी घरात कोणी नसताना 16 वर्षीय हिंदू मुलीवर घृणास्पद अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथी तोहिद समीर बैद यांसारख्या नराधमाला तात्काळ फाशी द्या या मागणीकरिता अकोल्यामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित हिंदू जन आक्रोश मोर्चाला श्री राजराजेश्वर मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चाचा मार्ग असून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे या मोर्चाचे प्रमुख वक्ते आहेत. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत या मोर्चाला सुरुवात झाली आहे. या मोर्चात भगवे झेंडे हाती घेऊन मोठ्या संख्येनं हिंदू बांधव तसेच महिला सहभागी झाल्या. 16 वर्षीय हिंदू मुलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला फाशी देण्याची मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Akola.